जिल्ह्यात साडेचार लाख हेक्टरवर कपाशीची लागवड करण्यात आली होती. आता कापूस निघण्यास सुरुवात झाली आहे. सीसीआयच्या केंद्रावर सात हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटल दराने कापसाची खरेदी सुरू आहे. जिल्ह्यात मोजक्याच ठिकाणी सीसीआयचे केंद्र सुरू आहे. शेतकरी भाव वाढ होईल या आशेने अद्यापही कापूस विक्रीसाठी आणत नसल्याचे चित्र जिल्ह्यात आहे. यवतमाळ जिल्हा कापूस उत्पादक जिल्हा म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कापास कापसाची लागवड होते. अशा असताना कापूस उत्पादकांचे हित जपण्यासंदर्भात शासकीय यंत्रणेकडून उपाययोजना झाल्या नाहीत. परिणामी कापूस उत्पादकाला याचा मोठा फटका सहन करावा लागतो. सात हजार पाचशे एकवीस रुपये कापसाला भाव जो सीसीआय मार्फत देण्यात येत आहे तो शेतकऱ्यांना न परवडणार आहे. बियाणे, वेचाई आणि खताचं व्यवस्थापन हा जर हिशोब काढला तर लागवड खर्चही निघत नाही. जिल्ह्यात सीसीआयचे चोवीस केंद्र मंजूर झाले असून केवळ चौदा केंद्रावरती कापूस खरेदी सुरू आहे. यातही शेतकऱ्यांच्या कापसामध्ये ओलावा जास्त असल्याचे कारण देऊन सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे रुपये क्विंटल दराने कापूस खरेदी सुरू आहे. शेतकऱ्यांना मिळणारा हा दर लागवड खर्चाच्या तुलनेत फार कमी आहे. किमान नऊ ते दहा हजार रुपये प्रति क्विंटल शासनाने भाव द्यावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
आज शासनाचे दर सात हजार पाचशे एकवीस रुपये आहे, म्हणून विक्री करणं अयोग्य आहे, पण तरी पण अडीअडचण असल्यामुळं आज आम्हाला विक्रीस आणावं लागलं. कारण दवाखाने आहे, काही अडीअडचणी आहे, बहीण भावाला भाऊ ओवाळणीसाठी पैसे द्यावे लागते, साडी घालावं लागते, त्याच्यामुळे आम्हाला हा कापूस विकणं भाग पडलं. नाहीतर हा कमीत कमी नऊ ते दहा हजार रुपये कापसाला भाव पाहिजे. मजुरी दुप्पट झालेली आहे, मजूर मिळत नाही, फर्टिलायझर, खतं, बियाणे हे खूप महाग झालेलं आहे. तरी पण शेतकऱ्यांना आता कसं तरी म्हणून जीव मुठीत घेऊन हे कापूसाचं सोनं पांढरं सोनं म्हणलं जाते, पण तो हे विका लागत आहे. म्हणून हे अडचण भागवून आम्ही कसं शेतकरी जीवन जगत आहोत.
काय नाव तुमचं?
माझं नारायण चिंदूजी बेंडे पाटील, राजचंदना, यवतमाळ तालुका, जिल्हा यवतमाळ.